पाडून देतो असं सांगून 36 लाखांची फसवणूक. माण तालुक्यात घडला हा प्रकार. इंदापूर तालुक्यातील कळस व म्हसवड येथील साथीदार भोंदूबाबावर म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. अशा अनेक भोंदूंचा माण खटाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वावर असल्याची चर्चा. पैशांचा पाऊस पाडून देतो असं सांगून सुशिक्षितांना इंदापूरच्या भोंदूबाबाने 36 लाख रुपयाचे तब्बल 36 कोटी रुपये करून देतो असं सांगून फसवणूक केल्याची तक्रार म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली आहे. देवापूर येथील कांता वामन बनसोडे वयवर्ष 60 हे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड येथे सेवेत कार्यरत असताना त्यांच्या परिचयाचा श्री सर्जेराव संभाजी वाघमारे हा अधूनमधून कांता बनसोडे यांच्याकडे येत जात असे. मार्च 2023 मध्ये कांता बनसोडे प्राथमिक आरोग्य केंद्रात म्हसवड येथे हजर झाल्यापासून म्हसवड येथे कामावर असताना वाघमारेने बनसोडे यांना सांगितलं की माझे ओळखीचे मंगेश गौतम भागवत राहणार कळस तालुका इंदापूर हे मायाक्का देवीचे पुजारी असून ते दैवी शक्तीचे व जादूटोणाचा वापर करून पैशाचा पाऊस पाडून आपल्याकडील रक्कम वीसपट करून देतात असं सांगितलं. यावेळी बनसोडे यांनी त्यास माझा अशा गोष्टींवर विश्वास नसल्याचं सांगून त्यास टाळाटाळ केली. मात्र दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे हे पुनश्च कांता बनसोडे यांच्याकडे आले असता त्यांनी तुम्ही जर देवीच्या पूजेसाठी 36 लाख रुपये दिले तर आम्ही तुम्हाला 36 कोटी रुपयांचा हवेतून पैशाचा पाऊस पाडून देतो असं सांगितलं. सदरच्या गोष्टीवर विश्वास नसल्यानं तसेच एवढी मोठी रक्कम नसल्यानं बनसोडे यांनी त्यांना नकार दिला. काही दिवसांनी सर्जेराव वाघमारे हरिभाऊ रामचंद्र काटकर राहणार नवणे तालुका माण, काशीनाथ पवार राहणार माळेगाव तालुका बारामती, सुनील धोत्रे राहणार माळेगाव तालुका बारामती यांना घेऊन आला. त्यांनी सांगितलं की वरील इसम हे सुद्धा आमच्याकडे देवीची पूजा करून पैशाचा पाऊस पाडून पैसे घेण्यास इच्छुक आहेत. तुम्ही सर्वजण मिळून आम्हाला पूजेच्या साहित्यासाठी 36 लाख रुपये द्या असं सांगितलं. त्यानुसार सर्वजण म्हसवड या ठिकाणी एकत्र येऊन फोनपे व बँक खात्यावरून व रोख रक्कम स्वरूपात पैसे मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांना देण्याचं ठरवलं. यानंतर बनसोडे यांनी वेळोवेळी फोनपे, RTGS व रोख स्वरूपात रक्कम मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांना दिली. त्यांच्या सांगण्यानुसार 21 दिवस थांबून देखील त्यांनी मंत्र म्हणून दिलेल्या पैशाच्या बॉक्समध्ये चक्क वर्तमान पेपरची रद्दी मिळाली. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून सदर भोंदूबाबा आणि त्याचा साथीदार म्हसवड आणि कळस येथून बेपत्ता झाले आहेत.
भोंदूबाबांनी मला पैशाचे पाऊस पाडल्याने आमिषाने मला दोन भोंदूबाबांनी फसवलेले आहे. भोंदूबाबा एक नंबरचे सर्जेराव संभाजी वाघमारे, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. 2 नंबर मंगेश गौतम भागवत, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ह्या दोघांनी मला फसवलेले आहे. दिनांक 4/1/2025 रोजी गुन्हा दाखल झालेला असून आज पाचवा दिवस आहे. आज तागायत गुन्हेगाराला अटक झालेली नाही. ही माझी SP साहेबाला नम्र विनंती आहे. अटक.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, म्हसवड पोलीस स्टेशन.
4 जानेवारी रोजी आमच्या पोलीस स्टेशन या ठिकाणी कांता बनसोडे नावाच्या व्यक्तीने एक तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये असा हकीकत आहे की सदर तक्रारीमध्ये कांता बनसोडे फिर्यादी आहेत आणि हे व्यक्ती म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कामास आहेत आणि त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्यांच्या ओळखीचे किसम सर्जेराव वाघमारे हे वारंवार अधूनमधून त्यांच्याकडे येऊन बसत होते आणि त्यांची ओळख झाल्यानंतर सर्जेराव वाघमारे यांनी एक दिवशी त्यांच्यापाशी असा विषय काढला की त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, तुमच्याकडे ती काही रक्कम असेल ती रक्कम ती आमच्याकडे ती एक माझे पुजारी आहेत, मायका देवीचे एक पुजारी आहेत आणि ते काय करतात की तुम्ही जर 10 लाख रुपये गुंतवले तर त्याचे 10 पटीनं अशी रक्कम तुम्हाला पैशाचा पाऊस पडून मिळवून देतात. असं सांगितल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस फिर्यादीला या गोष्टीवरती काही विश्वास बसला नाही. मग त्यावेळेस फिर्यादीने सांगून टाकलं की बाबा माझ्याकडे तेवढी रक्कम ही नाही ना, अशा प्रकारचा या गोष्टीवर माझा विश्वासही नाही. तरीही फिर्यादीने वारंवार त्याच्याकडे येऊन बसून आणि नंतर कालांतराने काही अजून एक 2-3 लोकांना सोबत घेऊन आले आणि फिर्यादीला काहीतरी विश्वास बसावा अशा अनुषंगाने 4 लोकांना घेऊन आले आणि त्यांना समजावून सांगितलं. त्यावेळेस फिर्यादीही अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकतं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं मग सगळेजण फिर्यादी पण आमचे पैसे द्यायला तयार झाला. त्यानंतर फिर्यादीनं आणि इतर साथीदारांनी मिळून जवळपास 36 लाख रुपये त्यामध्ये गुंतवणूक केली आणि 36 म्हणजे त्यांना RTGS, phone पे रोख स्वरूपात अशी रक्कम सर्जेराव वाघमारे व मंगेश भागवत राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या 2 आरोपींना दिली की त्यांच्याकडून डबलची रक्कम भेटेल म्हणून. मग कालांतराने त्यांनी आरोपीने राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बोलावून घेतलं व त्या ठिकाणी त्यांनी एक डेमो करून दाखवला की बाबा खरोखर पैशाचा पाऊस कशा पद्धतीने पडतोय असं. तर ह्या दोघांना बोलवलं, आतमध्ये बसवलं आणि बसवल्यानंतर की डोळ्याला पट्टी बांधली आणि समोर असं पैसे ठेवले आणि त्यांना असं भासवलं की बाबा खरोखर अशा पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तर त्या अनुषंगानं मग त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर ते परत इकडे आले. इकडे आल्यानंतर आरोपी नामे मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी एके दिवशी त्या गाडीमध्ये 6 बॉक्स, त्या बॉक्समध्ये पैसे आहेत असं भासवून गाडीमध्ये घेऊन म्हसवड या ठिकाणी ज्यांचं गाव आहे देवापूर त्या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आले. त्यावेळेस त्यामध्ये त्यांना सांगितलं की हे 6 बॉक्स आहेत, त्या बॉक्सवरती पूजा केलेली होती, हळद कुंकू लावलेला होता, हार लावलेले होते. की त्यांनी सांगितलं की सदरचे हे बॉक्स 21 दिवसानंतर उघडे करायचे, आता गेल्यानंतर ओपन करायचे नाहीत म्हणून ते तसेच घरी नेऊन ठेवले. घरी ठेवल्यानंतर त्यांनी 21 दिवसांनी ते बॉक्स उघडलं तर त्यावेळेस त्या बॉक्समध्ये कागदपत्र असे कागद दिसून आले, कट केलेले कटिंगचे कागद दिसून आले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला तर आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रहदोष म्हणा आहे, परत आपण 15 दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला. पण त्यांना त्या गोष्टीवरती फिर्यादीला विश्वास बसला नाही. मग त्यांनी वारंवार त्यांना पैसे मागण्यास सुरुवात केली. तर पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. म्हणून फिर्यादी कांता बनसोडे यांनी 4 जानेवारी 2025 रोजी आपल्याकडे भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2), 3(5) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा, जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याचे अधिनियम 2013 कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने म्हसवड पोलीस स्टेशन तपास करत आहे.